काय होतं उद्दिष्ट अधिवेशनामागं?
लोकसभेच्या निवडणुका झाल्यात आणि या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये अपेक्षित असं यश आम्हाला मिळालं नाही, परंतु तो जनादेश होता आणि जनादेश आम्ही स्वीकारलेला आहे. परंतु केंद्रामध्ये आमचं सरकार बनलं. केंद्रात जरी आमचं सरकार बनलं असेल तरी काँग्रेस, उबाठा आणि राष्ट्रवादी हे जिंकल्याच्या आविर्भावामध्ये वावरतायत. हिशोब जर लावला तर मागच्या तीन निवडणुकीमध्ये काँग्रेसचे जेवढे सीट निवडून आले चोवीसपर्यंत, चौदा ते चोवीस, त्यापेक्षा कितीतरी जास्त सीट भारतीय जनता पार्टीने या निवडणुकीमध्ये जिंकले. आम्ही एन डी एमध्ये निवडणूक लढलो, एन डी एचं बहुमत आहे. राज्यामध्ये ज्या निवडणुका झाल्या फक्त आघाडीपेक्षा दोन लाख मतं आम्हाला कमी आहेत. आणि असं असताना सुद्धा आम्ही हरलो असं चित्र जनतेसमोर ते उभं करतायत. आम्ही पुण्याला अधिवेशन घेतलं. पुण्याच्या अधिवेशनामध्ये आमचा निर्णय झाला की जिल्ह्याच्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी अधिवेशन घ्यावं आणि येणाऱ्या ज्या काही आवे विधानसभेच्या निवडणुका आहेत त्या विधानसभेच्या निवडणुका ताकदीनं लढाव, याच्यासाठी कार्यकर्त्यांना एकत्र करून निवडणूक जिंकण्याचा संदेश या अधिवेशनातून देण्यात आला.
अ, जालना विधानसभेचा.
या जिल्ह्यामध्ये मागच्या पाच वर्षात अनेक कामं झालेत, विकासाचे कामं झाले, मी सांगण्याची गरज नाही आहे. आणि मी प्रेसमध्ये सांगितलं की मी आता पा सहा महिने सत्ताधारी आमदाराच्या, आता जो काही आमदार खासदार निवडून आला आहे त्यांच्या विरोधात मी बोलणार नाही, कारण त्यांना वेळ दिला पाहिजे सहा महिन्याचा, सहा महिन्याचा वेळ दिला पाहिजे त्याला. सहा महिन्यात त्यांच्या खासदारकीच्या कारकिर्दीमध्ये या लोकसभा मतदारसंघासाठी ते काय करतात याचा हिशोब लोकांना त्यांना द्यावा लागेल. त्यांनी परवा संभाजीनगरला बैठकीमध्ये सांगितलं मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांच्या की मी लोकसभेमध्ये मराठा समाजाला आरक्षण द्या अशी मागणी करेन. मराठा समाजाला आरक्षण द्या ही आमची पण मागणी आहे, दिलंच पाहिजे. पण आमची भूमिका आहे, कोणाचं करून आम्ही कोणाला द्यायला पहिल्यापासून आमच्या पक्षाची भूमिका आहे. पण त्यांनी तीनशे सत्याहत्तर खाली जर लोकसभेत मागणी करणार असतील तर मनोज जरांगे पाटील जी मागणी करतात की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या, त्या तीनशे सत्याहत्तरच्या पेजवर असं लिहा की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, तर तर तुम्ही खरे नसता मतलबी. तेच नाही कोणी खासदार मताच्या लालचीपोटी तुम्ही काही म्हणता, द्या आरक्षण द्या द्या, तर आम्ही पहिल्यापासून म्हणतो आणि दिलंय आम्ही. पण दिलेलं आरक्षण जे आहे ते टिकवायचं आहे आम्हाला. त्यामुळे मी त्यांच्यावर आज नाही बोलणार, मी बोलणार आहे पण अजून नाही. त्यांना उगा आरोप प्रत्यारोप करून त्यांना छेडायचं नाही मला, त्यांना काम करू द्यायचं आहे. पण या पलीकडे जाऊन आता विधानसभेच्या निवडणुका आल्यात, गल्ल्या बोळांना काही ढेकणं फिरू राहिलेत आणि भाषणं काय करू राहिलेत की कुठे तुमचे विकास पुरुष. अरे मी तर जंगलातला शेर आहे, कोणी म्हणावं की मी काही नाही केलं. नाही तर ये एका स्टेजवर या, हे आव्हान कोणी एकाला नाही, एक कोणालाही माझ्यावर नाव ठेवणार नाही. मांडा जालन्यात एक स्टेज मामा चौकात मांडा, तुम्ही येऊन तुम्ही काय केलं आणि मी काय केलं. जर माझ्यापेक्षा तुम्ही जास्त केलं असेल तर कान धरून बशा मारील, पण तुमच्यापेक्षा मी जर जास्त केलं असेल तर कान धरून बशा तुम्हाला मारावं लागतील. हे माझं चॅलेंज आहे, स्वीकारावं कोणावे. पण खोटा नेरेटिव्ह तयार करायचा, लोकांना भूल थापा मारायच्या आणि मतं घ्यायची, ही भारतीय जनता पार्टीची भूमिका नाही आहे. माझा पराभव झाला तो आम्ही मान्य केला, आम्ही जनतेत जाऊ आणि पुन्हा विधानसभेच्या निवडणुका जिंकू आम्ही.
विधान
पक्ष नेतृत्व ठरेल. आमची जी काही कोर कमिटी आहे आणि जी काही पार्लमेंटरी बोर्ड आहे त्यामध्ये हा निर्णय होईल, तो कोणी एकाला ठरवण्याचा अधिकार नाही आहे.
जालना विधानसभेची भाव जा.
पदाधिकाऱ्यांकडून काही मागणी, पद पदाधिकाऱ्यांकडून काही मागणी, कुठल्या जागा घ्या?
आता प्रत्येक आधी बघा, पदाधिकाऱ्याला पूर्ण अधिकार आहे जागा मागण्याचा, पदाधिकारी कशाला नाही म्हणते, ते बिचारे सगळ्या पाचच्या पाच मागतात. पण हा निर्णय आमचे एन डी एचे घटक दल बसून आम्ही निर्णय घेऊ.
दादा, जालना विधानसभेची मागणी आबांनी केली आहे मीडियामध्ये तसं बोलले. त्यानंतर अर्जुनराव खोतकर यांनी तुम्हाला जालना हवे असल्यास महायुतीत आम्हाला देऊ, मात्र आम्हाला त्याबद्दल भोकरदन आणि बदनापूरची जागा द्यावी लागेल असं त्यांनी विधान केलं.
असं जर का आमच्या एन डी एच्या बैठकीत ठरलं की बदनापूर आणि जालना, बदनापूर आणि भोकरदन द्या, तर पक्षाचा निर्णय आम्हालाही मान्य करावा लागेल. आम्ही काही त्याला विरोध नाही करू शकत. आम्ही पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. मी बोललो म्हणजे त्यांनी बोला आणि त्यांनी बोललो म्हणजे मी बोला असा अर्थ होत नाही. ज्याला बोला ते बोलाल. मग माझी भूमिका आहे, पक्ष नेतृत्व एन डी एच्या घटक दलाबरोबर जो निर्णय घेईल तो माझा निर्णय मान्य.
जालना विधानसभेबाबत तुमची भूमिका काय?
आमची भूमिका आहे, जो एन डी एचा उमेदवार राहील त्याच्यासोबत आम्ही राहू. मी माझा कट्टाची मुलाखत जाऊन पहा, मी सांगितलं मी राज्यसभा मागणार नाही, मी विधान परिषद मागणार नाही, मी आमदारकी लढवणार नाही, मी पार्टीचा कार्यकर्ता आहे. जर पक्षाने मला कोण्या गावात जाऊन सरपंच होय म्हणलं तर मी होईल, पण मी आता मागणार नाही कोणाला काहीच.
पक्षानं विधानसभेची उमेदवारी दिली तर स्वीकार?
अरे मी सांगितलं ना राजा, गावचा सरपंच होय म्हणलं तर मी होईल.
तुमची इच्छा आहे का मी कुठं उभं राहावं म्हणून? असं असेल सांगून टाका.
तो आमदार झाले तर शहरात विकास होईल.
हा, अरे कोणीतरी होईलच.
तुम्ही आमदार झाले तर आमदार
आता खासदार झाला ते बी करतीलच ना, का नाही? शंका आहे का तुला काही?
ते ते तर दिसत नाही खासदार जालना शहरात दिसत नाही, जनतेला दिसत नाही.
दिसत नाही? अच्छा, दिसतील दिसतील दिसतील, इतक्या लवकर उचकू नको, दिसतील.
आता एवढं सावध.
महाराष्ट्राचं मणिपूर होण्याची भीती राज ठाकरेंनी व्यक्त केली.
अशा प्रकारचं मणिपूर होणे वगैरे, महाराष्ट्राचे जनता ही सुसंस्कृत आहे. हिंसाचाराला महाराष्ट्रात कधीही थारा नाही. आणि अशा कोणी जर बोलत असेल, शरद पवार साहेब बोलले, राज ठाकरे साहेब बोलले, मला वाटतं अशा प्रकारचे चिथावणीखोर वक्तव्य कोणीही करू नये. चला, धन्यवाद.